नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय, देशांतर्गत बाजारामध्ये आता ऑक्टोबर महिन्यात कापसाचा बाजारभाव होणार 8000 पार? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार 8000 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय ऑक्टोबर महिन्यात या वर्षी आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार 8000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय, देशांतर्गत बाजारामध्ये आता ऑक्टोबर महिन्यात कापसाचा बाजारभाव होणार 8000 पार? आता आपला जो नवीन हंगामातील कापूस आहे तो कापूस कधी येणार, तर ऑक्टोबर महिन्यात. आणि यामुळे सामान्य कास्तकार बांधवांनी साधा प्रश्न उपस्थित केलाय, काय आमच्या कापसाला ऑक्टोबर महिन्यात 8000चा भाव मिळेल का? बघा मित्रांनो, कापसाचा बाजारभाव अवलंबून असतो जागतिक परिस्थितीवर. मग जागतिक बाजारातील परिस्थिती काय आहे आणि याचा असणारा सकारात्मक परिणाम काय देशांतर्गत बाजारावरती होऊन आपल्याला कापसाचा बाजारभाव ऑक्टोबर महिन्यात 8000 पार जाताना दिसू शकतो? या प्रश्नाचं घेऊयात उत्तर.
जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर सध्या आंतरराष्ट्रीय कापसाचा बाजारभाव हा 68 ते 70 सेंट्सच्या दरम्यान आहे. आणि हा जो बाजारभाव आहे मित्रांनो हा गेल्या 4 वर्षातील निचांकी स्तरावरती आहे. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो कापसाचा बाजारभाव आहे तो सध्या आपल्याला दबावात दिसत आहे. आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या तरी मला वाटते की थोडं मंदीचं पण वातावरण दिसतंय. यामुळे भविष्यात कापसाची मागणी किती निघणार हा संशोधनाचा मुद्दा आहे. पण खूप जास्त तेजी आणि खूप अनुकूल परिस्थिती येत्या काही आठवड्यात येईल अशी शक्यता नसल्यामुळे आपल्याला जागतिक बाजारात कापसाचा बाजारभाव येत्या काही आठवड्यात म्हणजे आपल्याला जवळपास सप्टेंबर महिना एंडिंगपर्यंत आणि ऑक्टोबर महिन्यात सुद्धा जास्तीत जास्त 75 सेंट्सपर्यंत येताना दिसू शकतो. याच्यापेक्षा काही जास्त तेजी नाही. आणि याचा सकारात्मक परिणाम होऊन देशांतर्गत बाजारात ऑक्टोबर महिन्यात कापसाचा जो सध्याचा बाजारभाव आहे जो की देशात 6800 ते 7500 दरम्यान या 200ची सुधारणा होऊन बाजारभाव पातळी 7000 ते 7700 दरम्यान राहू शकते. पण बाजारभाव ऑक्टोबर महिन्यात 8000 होणार का याबद्दल सध्या तरी आपण फिंगर क्रॉस ठेवू शकतो. पण अतिपोषक आणि अनुकूल परिस्थिती जागतिक बाजारात निर्माण झाली तर यदा कदाचित ऑक्टोबर महिन्यात कापसाचा बाजारभाव जर 8000 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. म्हणून कापूस विक्री ऑक्टोबर महिन्यात न करता थोडं थांबा, विचार करा, सगळं बघा आणि त्यानंतर विक्री करा. त्यासाठी अचूक व अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ मला वाटते आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.